रायगड जिल्हा प्रौढ गट निवड चाचणी व अजिंक्यपद स्पर्धेत नवतरुण कारावी संघाने पुरुष गटाचे अजिंक्यपद पटकावले तर महिला गटात कर्नाळा स्पोर्ट panvel अजिंक्य पटकावले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार रविशेठ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत प्रत्येक संघाची दिशादर्शक रणनीती, डावपेच, चाणक्य नीती दिसून आली. रायगड जिल्ह्यातील जवळजवळ १९२ संघ म्हणजे तब्बल २५००च्या आसपास खेळाडूंनी आपले कौशल्य दाखवले. या स्पर्धेत पुरुष गटात नवतरुण कारावी प्रथम, जय हनुमान धेरंड द्वितीय, श्री गणेश दिवलांग तृतीय व मातृछाया कुर्डुस यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. तर महिला गटात कर्नाळा स्पोर्ट panvel प्रथम, panvel स्पोर्ट क्लब द्वितीय, भिलारेश्वर किहीम तृतीय व ओमकार वेश्वी यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. या स्पर्धेदरम्यान छत्रपती पुरस्कार विजेते प्रमोद म्हात्रे, छत्रपती पुरस्कार विजेते संजय म्हात्रे, छत्रपती पुरस्कार विजेते आशिष म्हात्रे, छत्रपती पुरस्कार विजेते सुधीर पाटील यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.